नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या SWAMI SAMARTH MARATHI या चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत. या ठिकाणी ठेवा 21 तांदळाचे दाणे, पैशांचा पाऊस पडेल. मित्रांनो, बरेचदा आपण खूप कष्ट करत असतो, मात्र आपल्याला मार्गामध्ये यश येत नसतं किंवा आपल्या मार्गात अडथळे संपत नसतात. यश अगदी जवळ असतं, पण मात्र सतत काही ना काही अडचणी कायम घेरावा घालत असतात. अशा वेळी करायचा उपाय आज आपण आजच्या भागामध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला पुढे जाण्या अगोदर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, 21 दाणे जे आपल्याला ठेवायचे आहेत ते आहेत तांदळाचे दाणे. आता प्रश्न पडतो की दाणे तांदळाचेच का? तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सशस्त्रमध्ये तांदळाला अक्षयला गेलेला आहे, अर्थात त्याचा कधीही क्षय होत नाही. ते तुम्हाला भक्ती जी भावना जेवता घेऊन तुम्ही काम करता आहे ते कायम अक्षय राहिल्याचे प्रतीक म्हणून तांदूळ तुम्ही. दुसरी गोष्ट म्हणजे तांदूळ ही अशी गोष्ट आहे जी बाहेरून जशी दिसते तशी आतमधून सुद्धा असते. त्यामुळे दोन्ही बाजूने तुम्ही कोणत्याही प्रकारचा दिखावा न करता त्यात शुद्ध सात्विक अंतःकरण जर तांदूळ वापरून हा उपाय केला तर त्याचे शुभ परिणाम पाहायला मिळतील. चला तर मग पाहूया हे तांदळाचे 21 दाणे वापरून आपल्याला कोणता उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ज्यामुळे आपल्या घरात आर्थिक भरभराट होईल. तर मित्रांनो, सर्वात आधी आपल्याला मूठभर तांदूळ घ्यायचं आणि ते तांदूळ हळदी मखायचे आहेत, हळदीने माखवायचे आहेत, ज्यामुळे तांदूळ पिवळे होतील. त्यानंतर ते पिवळे झालेले तांदूळ त्यामध्ये 21 दाणे तुम्हाला घ्यायचे आहेत. आता तांदळाचे 21 दाणे घेताना ते पूर्ण अपूर्ण अर्थात पूर्ण असतील, कुठलेही तुटके फुटके नसतील, खराब झालेले नसतील याची काळजी घ्या. आणि असे 21 दाणे वेळाने तुम्हाला एका लाल रंगाच्या कपड्यावर घ्यायचे आहेत. लाल रंगाच्या कपड्यावर ते 21 दाणे घेतल्यानंतर त्याची पोटली बांधायची आहे, गाठ बांधायची आहे आणि गाठ मारून ही पोटली तुम्हाला देवघरात ठेवायची आहे. देवघरात तुम्ही संध्याकाळी किंवा सकाळी ही पोटली ठेवल्यानंतर 24 तास तुम्हाला ती त्या देवळातच ठेवायची. देवघरात ठेवल्यानंतर त्याची पूजा तुम्हाला करायची आहे. सर्वात आधी पूजा करण्याआधी देवघरामध्ये
श्री स्वामी समर्थांचा फोटो तुमच्या घरात असला पाहिजे.